पर्व कळत नाही, पर्व काळ कळत नाही, उत्सव कळत नाही, सण कळत नाही, वार कळत नाही, व्रत कळत नाही, वैकल्य कळत नाही, महिमा कळत नाही. आठवड्यातून दोनदा सूर्यदर्शन होतं, सूर्योदय सूर्यास्त कमीत कमी चंद्र दिसतो, पण आठवड्यातला गुरुवार सोमवार एकदाच येतो, पौर्णिमा 15 दिवसातून एकदा येते, बरोबर ना? महिन्यातून एकदा येते, अमावस्या महिन्यातून एकदा येते, काही आठवड्याला आहे, काही महिन्याला आहे, काही वर्षाला आहे. आता कालचा संक्रांत सण झाला परवा, वर्षातून एकदाच येतो मकर संक्रांत. पुरणपोळ्या केल्या का मग? हा केल्या नाही का? एकादशी उपवास कोणाला, तुम्हाला का देवाला? डोके फिरले काय? देवाला कधी उपवास असतो का? जर तुमच्या परंपरेने पुरणपोळीचा नैवेद्याचा कुलधर्म असेल संक्रांतीला, तर तुम्ही का चुकवला? ब्रह्मांड मोलाचं पुण्य का घालवलं येड्या बाया हो? कोणी शिकवलं तुम्हाला देवाला उपास आहे? एकादशी तुम्हाला आहे, तुम्ही करावा व्रत, वैकल्य, जप, तप, स्नान, दान आपल्या भगवत प्राप्तीसाठी. भगवंताला काय करायचं उपास तपास स्नान दान करून? अमेरिकेत सूर्यग्रहण होतं मागच्या महिन्यात, आपण धरलं नाही कारण आपल्याकडे दिसत नाही. जे ग्रहण अमेरिकेत आहे पण भारतात दिसत नाही, ते आपण मानतो का? त्याचे नियम पाळतो का? नाही. अमेरिका पृथ्वीच्या बाहेर आहे, पृथ्वीवरच एक देश, पण तिथले सूर्यग्रहणाचे कुठलेच वेध लागू होत नाही आणि ते दिसत नाही. जर पृथ्वीवरच्या पृथ्वीवर एवढा फरक असेल तर पृथ्वीच्या वर 7 स्वर्ग आणि 7 स्वर्गाच्या वर कैलास, वैकुंठ, विगता कुंठाम गतीम दुःखम दैन्यम बंधम सवैकुंठा. त्या वैकुंठातल्या तुमच्या तारखां जानेवारी फेब्रुवारीचा काय संबंध आहे? एकादशी द्वादशीचा काय संबंध त्यांचा? का चूक केली? का नाही फोन केला एखाद्या बाईने माणसाने मला की भाऊ काय करावं? क्वचित असं होतं, एकादशी आणि संक्रांत एकत्र येत नाही, आम्ही काय करावं? कुलधर्म झाला पाहिजे, आमचा उपवासही झाला पाहिजे, काहीच नाही. 175 फोन झाले मला मागच्या 2 दिवसात, महिलांचे काही पुरुषांचे, आणि त्यांना समजून सांगितलं की बेटा कुलधर्म असेल तुमच्या घरी पुरणपोळी आता करा. म्हणाले मग देवाला नैवेद्य, देवाला उपवास नसतो. त्र्यंबकला या, ग्रहण लागलं तर भर ग्रहण चालू असताना त्र्यंबक राजाला षोडशोपचार स्वतंत्र पूजा आणि पुरणपोळीचा नैवेद्य असतो. ग्रहण तुम्हाला आहे, त्यांना नाही आहे. करोडो सूर्य चंद्र ज्याच्या नखापुढे फिक्के पडतात, त्या चंद्रराजा राहू केतूचा त्यांचा संबंध काय आहे?
का चांगला गुरुच मिळाला नाही सांगायला. आणि म्हणून गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान, म्हणून सद्गुरूंची मूर्ती इथं आणून बसवली. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. बाबाजी आले तेवढ्यासाठी आले, तुम्हाला प्रेरणा द्यायला आले, तुम्हाला संकेत द्यायला आले, तुम्हाला पुण्य द्यायला आले. त्याचा महिमा समजून घ्या. आता येताना एका ठिकाणी 10 मिनिट थांबलो हातपाय धुवायला. देवघर बघा भाऊ पाटील, पाहिलं छान आहे, मस्त आहे. म्हटलं मग तुमचे महाले खूप आहे, सुतक पडलं, कोणी बाळंतीण झालं, भावांतर पूजा पूजा बंद, पूजा बंद, 8 दिवस पूजा बंद, 10 दिवस म्हणे. म्हणजे डोकं फिरलं काय? महालेला सुतक आहे, देवाचा काय संबंध आहे? कुलस्वामीचा काय संबंध तिथं? लक्षात घ्या, असं काळवंडले पण देवघरात ठेवाल बावटपणा करून तर संसाराच्या प्रगतीला काळीमा लागेल. काळवंडत ते, प्रगती काळवंडते, चैतन्याचा ऱ्हास होतो, रिवस येतात परिवार. मग काय करायचं? आपल्या घरात जी मुलं मुली लग्न न झालेली आहेत आपल्या स्वतःच्या घरातली, त्यांना सुतक नसतं, बाळापर्यंत विटाळे नसतो त्यांना. गोपालकृष्णाचे रूप आहेत ती. शास्त्र म्हणतंय लग्न झालं नाही तोपर्यंत त्यांना हे नियम लागू नसतात, म्हणून त्यांना आंघोळ करायला लावायचं आणि घरात कुणाला न शिवता बाहेरून विहिरीचं किंवा बोरचं पाणी आणून त्यांनी पूजा करायची, मग लोकांमध्ये मिसळत चालेल. म्हणून आम्हाला माहीतच नाही, मग काय केले इतके दिवस? म्हणलं गणपती उत्सव असतो भाद्रपदात, गणपती बसतो त्या दिवशी जर तुम्हाला सुतक असलं तर गणपती बसवता का? पण नाही. पण दुसऱ्या दिवशी जाऊ दे, प्रवचन राहिलं बाजूला, भलतं सुरू झालंय. गणपती बसवताना पहिल्या दिवशी सुतक असलं, दुसऱ्या सुतक संपलं, गणपती बसवता येतो का? बोला ना आता. का कुठून एवढा अनाडी पण राहिलं तुमच्यात? गणपती बसवताना पहिल्या दिवशी सुतक असेल किंवा बाळंतपणाचा विटाळ असेल तर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी पिटला वगैरे तर गणपती पुन्हा बसवता येत नाही. किंबहुना गणपती बसवला, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी विटाळ पडलं, सुतक पडलं तर घरातल्या लग्न न झालेल्या मुलांना किंवा शेजाऱ्यांना बोलून त्याची पूजा करून आरती करून विसर्जन करायचा, त्याला पाप नाही. नाही नाही, मग आता सुतक पडल्या संपल्यावर आम्ही विसर्जन करू, ते पाप आहे. एक बाई म्हणे, का माझी सून गरोदर आहे, मग काही लोक म्हणतात गणपती बुडवू नका यंदा. म्हणून त्या गणपतीचा ह्या गणपतीचा काही संबंध नाही, काही वावटपणा करताय तुम्ही. ती अनंत चतुर्दशीला विसर्जित करायला लागते मूर्ती. पण नवरात्र बसवताना पहिल्या दिवशी विटाळ असेल, जाऊ दे, कुठं काढलंय विटाळ चांदाचं? तुम्हाला खरंच माहित नाही? नवरात्र बसतंय त्या दिवशी जर विटाळ सुतक असेल तर नवरात्र बसवू नये, पण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या, जेव्हा विटाळ सुतक संपतं त्या दिवशी सर्व शुचिर्भूतून पुन्हा नवरात्राची स्थापना करायची आहे. एक दिवस शिल्लक राहिला तरी घटस्थापना करता येते देवी जगदंबेची, आणि त्यामुळे 9 दिवसाचं फळ पण तुम्हाला मिळतं. साध्या साध्या गोष्टी माहीत नाही, काहीच माहीत नाही. आणि मग आमचे लोक म्हणतात, काय केले राहून गुरुच्या संगतीला, भक्तीचा तो मार्ग दिधला.
मार्ग दिला आम्हाला, काय केले राहून गुरुच्या संगतीला, भक्तीचा तो मार्ग दिला आम्हाला, काय केले राहून गुरुच्या संगतीला,
कलियुगातील एकच शक्ती स्वामी जनार्दन आहे जग, तसे ते उपदेश करती, काही विचारे सोडून जाती.
काय केले राहून गुरुच्या संगतीला, मार्ग दिला आम्हाला, काय केले राहून गुरुच्या संगतीला.
भक्तीचा तो हा विवेक सांभाळा घरातला, पूजेचा, कुलधर्माचा, कुलाचाराचा, सणाचा, व्रताचा. मनमानी करू नका. फार मोठं गडबड करून टाकले तुम्ही. संक्रांतच्या पर्वकाल बुडवला. आम्हाला उपास आहे, मग कशाला पुरणपोळी करा, देवाला नैवेद्य दाखवा. ज्यांना एकादशी नाही ते लेकरा बाळांना खाऊ घाला. आणि तुमच्या घरात सगळेच एकादशी करत असतील तरीही पुरणपोळी करायला पाहिजे होती. पुरणपोळी करायची, देवाची पूजा करून नैवेद्य दाखवायचा आणि आपण मोठ्या माणसाने 10 मिनिटं नैवेद्य देवाजवळ ठेवून नंतर उचलायचा, त्याचा वास घ्यायचा, शेष घेऊन जाईन. काय पुढे तुमचे झाली या भोजन, देव भोजन भजन भोजन, देवा तुमचं झालं, आता शेष घेऊन जाईन.
भोजन.
पाहे प्रसादाची वाट द्यावे धुवून या. मग प्रसाद तर घेतलाय देवाचा उचलून, त्यांचं झालंय, आता तो प्रसाद आहे. मग आता एकादशी मोडेल, मग काय करायचं? त्याचा 3 वेळा वास घ्यायचा, नमस्कार करायचा आणि तो लेकरा बाळांना द्यायचा किंवा गाईला द्यायचा. अशा प्रत्येक सणाच्या पर्वकालाचं महत्व जाणून घ्या. आपण हिंदू आहोत, सनातन वैदिक धर्म मूल्यांचे हिंदू आहेत. प्रदोषला या, जेवढा शक्य होईल तेवढा सत्संग तुम्हाला सांगतील साधू संत ज्ञानी प्रतिभावान प्रज्ञावान. आणि कुठंतरी एखादा बोध अमृताचा घोट मिळाला तर अमृत प्राप्ती जगात काही दुर्लभ नाहीये. धन्य होईल जीवन. त्याच्यासाठी वारी करा. वारी कोणी करायची?
जे साधू संतांच्या वाऱ्याला उभे राहत नाही ते तर करतच नाही वाऱ्या, पण तुम्ही भक्त आहात. म्हणून ज्याला घरातून वाऱ्यावर सोडून दिलं त्याने वाऱ्या कराव्या, असं पण नाही येत आहे, काहीच नाही म्हणून ना करायचं ते विवेकानं करा. आणि विवेकानंच करतो, लक्षात घ्या, विवेकाची भाषा नेणती, वैराग्याची शिवन देखती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. ज्ञानेश्वरी आहे. विवेक शब्द माहित नाही कसा लिहायचा. सांगू द्या मला, आज 40 वर्षांनी मला गावात येण्याची परवानगी दिली आहे मंडळींनी. भाऊ चला चला, खूप सुंदर मूर्ती, मंदिर, वा रे वा, छान वाटलं, खूप आनंद वाटला. दक्षिणमुखी हनुमान, भाग्यवान आहात. ज्या गावात दक्षिणमुखी हनुमान आहे तिथं चोरी होत नाही. चोरी म्हणजे टिकाऊ पावडं जाईल, पण तुमच्या अधिष्ठानाची चोरी होत नाही, तुमच्या संस्काराची चोरी होत नाही. तुमच्या लक्षात, मला फार सांगायची इच्छा आहे, पण काय तुम्ही फार उशिरा दाखवले ते सगळ्या देवदेवतांचा महिमा सांगितला असता. तात्पर्य काय, गावात जाताना पाहिलं काही महिला येत होत्या, काही मुली येत होत्या, यावं त्यांनी, आलंच पाहिजे. पण मी काच खाली करून ऐकलं, हे काय बोलताय तुम्ही? घर सोडलंय, प्रपंच सोडलाय, गाव सोडलंय, सगळं सोडलंय आणि कुठे निघाल्या? कुठे निघाल्या? हा, निघाले शाळेला बाई मी निघाले शाळेला, निघाले शाळेला
बाई मी निघाले शाळेला,
निघाले शाळेला बाई मी निघाले शाळेला,
बाई मी निघाले शाळेला, बाई मी निघाले शाळेला.
प्रदोष पर्व कालाला, प्रदोष
पर्व काळाला,
प्रदोष पर्व कालाला,
प्रदोष पर्व काळाला.
निघाले शाळेला बाई मी निघाले शाळेला,
बाई मी निघाले शाळेला, बाई मी निघाले शाळेला.
शाळेत जाणाऱ्या मुलांना.